हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आता वाजलेत रात्रीचे तीन आणि आपण ऑर्डर केलेला आहे मस्तपैकी बर्गर. सो आता हे गेलेले आहेत ऑर्डर कलेक्ट करण्यासाठी आणि आम्ही ॲक्च्युली बाहेर गेलेलो, तर तो मी ब्लॉग केलाच नाही आहे. शॉपिंगला थोडं गेलेलो, त्याच्यात तो ब्लॉग काय मी केला नाही, मिनी ब्लॉगमध्ये येऊन जाईल. पण आता झालेली छान अशी क्रेविंग. सो एवढ्या रात्रीसुद्धा आपल्याला घर बसूनसुद्धा फूड भेटतंय. बघू शकता टेक्नॉलॉजी आपली किती पुढे गेलेली आहे. सो मी दाखवतेच तुम्हाला काय केलं आहे ऑर्डर.
सो इथे ऑर्डर आपली आलेली आहे मॅकडी आणि ज्या कॅफेमधून आम्ही पिझ्झा मागवलेला ती सोबतच आली. सो आम्ही इथे कॉर्नचा पिझ्झा मागवलेला आणि I think वेजेसचा कॅप्सिकम काहीतरी पिझ्झा होता आणि बर्गर मागवलेले, आलू टिक्की, फ्राईज. आणि आत्ता कोरियन काहीतरी लॉन्च झालेला आहे बर्गर. सो म्हटलं चला ह्यांना टेस्ट करायचा होता, सो तो सुद्धा मागवला, पण मला एवढा काही आवडला नाही, ह्यांनासुद्धा आवडला नाही. ह्यांनी तर स्वतःसाठी मागवलेला, बट तो मलाच खावा लागला अर्धा. सो ओकेश होता पिझ्झा, छान होता. आपला आलू टिक्की तर ऑलवेज फेवरेटच आहे. त्याच्यानंतर मस्त लास्टला डेझर्टमध्ये पेस्ट्री खाल्ली आणि झोपून घेतलं.
डे स्टार्ट झालेला आहे माझं, आवरलं वगैरे, मी आज हेअर वॉश केलेला आहे. सो आता इथे बघू शकता जेवणाचं प्रिपरेशन. आता इथे मी मेथीची भाजी आणि डाळ भात, बघू काय डाळ बनवणार आहे. सो आता बनवते आणि भेटते. छान असं मेथीच्या भाजीला वॉश करते, फ्रीजमध्ये ठेवलेली काल साफ करून इथे मूग डाळ. आणि आता चलो आणि that's it.
तर जेवण बनवलं मस्त, भेंडीची भाजी, मेथीची भाजी आणि चपाती. जेवण केलं, मस्त आंबा खाल्ला, सीझनच चालू आहे आंब्याचा. सो मस्त आंबा खाल्ला आणि मग निघाले बाहेर. मला जायचं होतं माझ्या फ्रेंड्सला भेटायला. सो आज एका छोट्या बाळाला पण तुम्ही भेटणार आहात, तुम्हाला माहितीच आहे रेवा माझ्या बरेच ब्लॉग्समध्ये आहे, ती किती आगाऊने नौटंकी करते हे तुम्हाला माहितीच आहे. सो चलो भेटा तिला आता.
झालं खाऊन? झालं खाऊन तुझं? हे खायला आली तू इथं घनसोलीवरून इथे हे खायला आली का एवढ्या लांब ट्रेनचा प्रवास करून? हा काय ग? हा <laughs> काय ग? ये ये पुढे ये ये, चल चल जातो आम्ही, बाय. झालं ना तुझं? हे बाय इथून ट्रेन. चल इकडे इकडे. हा कसं कळतंय तुला इथे काय नाही आहे म्हणून? हा रेवा, रेवा मॅडम एक सेल्फी देता का? हो मॅडम, मॅडम सेल्फी. बघ ना तिचा ॲटिट्यूड. रेवा चल, कोण आहे? हॅलो बोल, हाय हाय कर, हाय रेवा. नाव काय तुझं? बोल रेवा.
नक्की नाव.
नकटी. <laughs> हे नकटी कोण आहे? नकटी. ओ हे रेवा कोण आहे? रेवा काय झालं? माऊ बोल, माऊ माऊ बोल ना, माऊ बोल, माऊ जोरात. मामा बोल, मामा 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 पप्पा बाबा जोरात जोरात. आई मम्मी कुठे आहे ग? मम्मी कुठे आहे रेवाची? अ, <laughs> कुठे आहे मम्मी? बर झालं, बाय कर त्यांना, थोड्या वेळाने भेटू बोल. बोल हा, आम्ही भेटू बोल, थोड्या वेळाने भेटू. हा बाय कर, भेटू नंतर. ठेवू का म्हण, ठेवू का? <laughs> कशात विचार, कशात जेवलात का विचार, चल कशात विचार जेव. हा सांगा सगळ्यांनी हिला जेवलात का विचार. काय खाणार तुम्ही विचार, विचार. हा आता मी खाते <laughs> चायनीज.
चायनीज.
हो तुला काय आवडतं ग रेवा? काय आवडतं? काय आता बर्गर खाणार आहे तू? हा आवडतं. आता काय खाल्लं तू सांग त्यांना. आईस्क्रीम खाल्लं म्हणून. आईस्क्रीम खाल्लं सांग, शी तसं नको सांग. आईस्क्रीम. रेवाचं नाव घे, चल तू नाव घे तुझं. तुझं नाव काय आहे बोल. रेवा, रेवा जीवन वा जीवन वाघमारे. आ मच्छर तरी मारलं का वाघमारेंनी? हा वाघमारे. आवाज मम्मा आवाज दे. बोल, मी ब्लॉग काढते तुझा. कशी आहे, जेवली का विचार. दुसरी पोज दे, पोज दे अशी फोटो काढाय, असं कर, फोटो काढायचा आहे. हां आता स्माईल, स्माईल कर ना, स्मा स्माईल कर, असं कर, पाऊट कर रे बा, पाऊट असं कर, असं. ओ गदडी कशी करते रेवा, कशी? कॉल लावते तू? कसं कळतंय तुला? हां हे रेवा लाव, लाव तिथे फिंगरप्रिंट लाव, लाव तू लाव ना बाई. <laughs> परत आता रेवा ऐ लाव पप लाव.
हा हा हा.
नाही नाही.
पप्पाला पप्पाला लाव.
फोन लाव पप्पाला.
पप्पाला आहे बघ पप्पा. सांग पप्पाला, बोल मॉलला आले सांग. पप्पाला सांग.
सांगा.
बोल मॉलला आले फिरायला.
ओव्हर ऍक्टिंग ए. हा, थांब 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 थांब.
संध्याकाळचे नऊ साडेनऊ होत आले. मग हे मला भेटले, मग आम्ही बाहेरच डिनर केला आणि मग घरी यायला निघालो. सो कोल्ड कॉफीसुद्धा पिऊ वाटली, खूप छान होती इकडची. Not much अशी की एवढी पण अशी भारी नाही, पण छान होती, not bad. So मस्त कॉफी वगैरे पिले, घरी आले, आवरलं काम आणि झोपून घेतलं. सो कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching guys. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, असेच न्यू रोज आपल्याकडे डेली ब्लॉग्स येणार आहे, सो त्यासाठी.